शेतकरी बांधवांनो नमस्कार, राम राम, जय शिवराय. तर आता आज आता दुपारचे दोनच्या दरम्यान वेळ झालेला आहे. आज इकडे विदर्भामध्ये उन्हाचा कडाका किती असतो हे सर्वांना माहिती आहे, पण तरीही शेतकऱ्याला शेतात यावं लागतं. शेतात काही ना काहीतरी कामं हे असतातच. कुठल्या वेळेला कुठलं काम असेल काही सांगता येत नाही आणि कधी शेतकरी निवांत असेल हेही सांगता येत नाही. हे शेतकऱ्याला कामच आहे असं नाही किंवा शेतकरी निवांतच आहे हे सुद्धा नाही. शेतकरी कामात सुद्धा निवांत असतो आणि निवांत असताना सुद्धा कामात असतो. या अशा गोष्टी आहेत. एकंदरीत शेतकऱ्यांचं राहणीमान, शेतकऱ्यांचं जीवन हे सुखकारक आहे, सुखमय आहे. फक्त सरकारी जे काही धोरणं आहे, सरकारी ज्या काही योजना आहे त्या सर शेतकऱ्यांपर्यंत चांगल्या पद्धतीनं पोहोचल्या पाहिजे किंवा शेतकऱ्यांसाठी शेतकऱ्यांच्या हिताचे निर्णय जे असतील ते सरकारने घेणे अपेक्षित आहे. कुठेतरी इतर निर्णय घे घेताना त्यामध्ये शेतकऱ्यांचं नुकसान तर होत नाही ना, हा सुद्धा एक प्रश्न या ठिकाणी सरकारने ध्यानात घ्यायला हवा आहे. कारण इतर गोष्टी आपल्याला माहिती आहे, शेतकरी हा शेतात राबत असतो, कष्ट असतो आणि बाकीच्या त्याच्या त्याच्या ज्या दैनंदिन गोष्टी असतो तो करतो. पण एकंदरीत जर बघितलं तर एका व्यक्तीला सुखी करण्यासाठी दुसऱ्या व्यक्तीचं जीव हा या ठिकाणी घेतलेला आपल्याला पाहायला मिळत असतो. म्हणजे कुठेतरी <clears throat> एका कोणाला तरी खुश करण्यासाठी, कोणाला तरी <clears throat> भलं करण्यासाठी एका व्यक्तीचं कोणातरी <clears throat> मरण या ठिकाणी होताना आपल्याला दिसतं किंवा पाहावं लागतं. कारण प्रत्येकजणच हा सुखी होईल अशी एक <clears throat> अपेक्षा नसते. कारण प्रत्येकाला काही ना काही कुठे ना कुठे त्याचे हितसंबंध हे वेगळे असतात आणि इतरांचे हितसंबंध हे वेगळे असतात. हे हितसंबंधांचा हा जो <clears throat> वेगवेगळेपणा आहे <clears throat> त्यातून काय होतंय तर त्यातून जो आपल्यासाठी जो आपल्यासाठी फायदेशीर आहे त्याच्या हितसंबंधांकडे जास्त वेळ लक्ष दिलं जातं आणि <clears throat> त्यांच्याच जे फायदेशीर जे असतात त्यांच्यासाठी जे ते निर्णय या ठिकाणी घेतले जातात. पण कुठेतरी शेतकऱ्यांच्या हिताचे किंवा शेतकरीसुद्धा आपल्याला फायदेशीर आहे किंवा शेतकऱ्यांच्या हिताचे निर्णय या ठिकाणी कोणीतरी घ्यायला पाहिजे आणि ते घेताना कुठेतरी <clears throat> शेतकऱ्यांची काळजी कुठेतरी घेतली गेली पाहिजे. <clears throat> कारण विषय कसा आहे, <clears throat> एकंदरीत जर आपण बघितलं तर कुठेतरी शेतकऱ्यांच्या हिताचे निर्णय या ठिकाणी घेताना कोणीही दिसत नाही. आपण <clears throat> बघितलं तर शेतकरी हा कुठलाही असो, म्हणजे आपण जर बघितलं एखाद्या इतर राज्यांचे जर शेतकरी बघितले, त्यांचे हितसंबंध, महाराष्ट्रातील शेतकऱ्यांचे हितसंबंध असतील, सगळ्यांचे हितसंबंध हे वेगवेगळे असतात. आणि आपण जर बघितलं तर ज्याप्रमाणे इतर व्यवसायांसाठी ज्या पायाभूत सुविधा भेटल्या जातात किंवा दिल्या जातात सरकारकडून, त्याच प्रमाणामध्ये <clears throat> शेतकऱ्यांना कुठेतरी ज्या आहे त्या पायाभूत सुविधा या ठिकाणी भेटताना आपल्याला दिसत नाही. आपण बघितलं की बा <clears throat> बरेचसे ज्या कंपन्या असतील त्यांना चांगल्या चांगल्या पद्धतीच्या पायाभूत सुविधा या ठिकाणी भेटत असतात. पण शेतकऱ्यांसाठी किंवा शेतकऱ्यांकडे जर बघितलं तर शेतकऱ्यांसाठी खूप कमी अशा पायाभूत सुविधा या ठिकाणी आपल्याला पाहायला भेटतात. आपण जर बघितलं, सर्वात महत्त्वाची जर आपल्याला शेतकऱ्यांना कुठली गरज असेल तर ती आहे शेतकऱ्यांच्या शेतरस्त्यांची. आज आपल्याला माहिती आहे शेतकऱ्यांचे शेतरस्ते हे इतक्या दयनीय अवस्थेमध्ये आहे की शेतकऱ्यांना शेतामध्ये जायला पावसाळ्यामध्ये प्रचंड त्यांचे हाल होतात आणि प्रचंड त्यांचा त्यांना त्रास होतो, नाहक त्रास त्यांना शेतकऱ्यांना होत असतो. आधीच तो शेतकरी हा जो असतो हा भयानक या ठिकाणी पिसलेला असतो प्रत्येक गोष्टीने आणि ते करत असतानासुद्धा त्या गोष्टी तर कराव्याच लागतात, प्लस त्याला ह्या गोष्टींचा तोटा सहन करावा लागतो. एकीकडे जर बघितलं की शेतकरी किती <clears throat> आता आपण जर बघितलं समृद्धी महामार्गांसारखे मोठमोठे महामार्ग या ठिकाणी महाराष्ट्रामध्ये होत आहेत. बरेचसे मोठमोठे महामार्ग असतील, रस्ते असतील, रेल्वे असतील, त्यांच्यासाठी स साठी सगळ्या पायाभूत सुविधा ज्या आहेत त्या तयार होत आहेत. पण शेतकऱ्यांसाठी ज्या आहेत, शेतकऱ्यांसाठी उपयोगी असणाऱ्या, शेतकऱ्यांसाठी हव्या असणाऱ्या पायाभूत सुविधा या ठिकाणी कोणतंही सरकार बनवताना आपल्याला दिसत नाही. शेतकऱ्यांच्या नावाने दवंडी पिटायची, शेतकऱ्यांना आश्वासनं द्यायची आणि आश्वासनांचा आश्वासनांनी आपल्या आपली फायदा झाल्यानंतर त्या आश्वासनांना विसरून जायचं आणि त्याचबरोबर शेतकऱ्यांनासुद्धा विसरून जायचं. हा एक नियम किंवा हा एक <clears throat> असा नवीन काय म्हणता पायंडा या सरकारांनी निर्माण केलेला आहे. निवडणुकीच्या आधी सांगायचं शेतकऱ्यांना कर्जमाफी होईल, शेतकऱ्यांना अमकं होईल, शेतकऱ्यांना हे देऊ, शेतकऱ्यांना ते देऊ. पण जर आपण बघितलं की <clears throat> शेतकऱ्यांना या गोष्टींची गरज आहे का? मुळात हा सुद्धा एक प्रश्न आहे. आणि ह्या गोष्टी न नाही दिल्या तरी त्या त्याच्या व्यतिरिक्त शेतकऱ्यांना काही देता येऊ शकतं का? ह्यासुद्धा गोष्टी कुठेतरी पाहायला गेल्या पाहिजे. मुळात मुद्दाम शेतकऱ्यांना भावनिक बनवून शेतकऱ्यांचा जीवाशी खेळणे किंवा शेतकऱ्यांच्या मानसिकतेशी खेळणे या ठिकाणी सरकारचं चालू असतं. म्हणजे शेतकऱ्यांना आम्ही ह्या गोष्टी देऊ, त्या गोष्टी देऊ हे सांगतायत आणि जर आपण जर बघितलं किंवा <clears throat> दुप्पट उत्पादन होईल, तिप्पट उत्पादन होईल शेतकऱ्यांचं दोन हजार एकवीसपर्यंत, दुप्पट तिप्पट तर सोडा, जे आहे ते उत्पादनसुद्धा शेतकऱ्यांचं या ठिकाणी वाढताना <clears throat> आपल्याला दिसत नाही आहे. कारण त्यासाठी बऱ्याचशा गोष्टी आहेत. बी बियाणे असतील, खते असतील, कीटकनाशके असतील, यांच्या प्रचंड किमती वाढल्या. त्यामुळे काय झालं, उत्पादन खर्च वाढला. उत्पादन खर्च वाढल्यानंतर आपल्याला माहिती आहे उत्पन्न वाढायला पाहिजे, पण उत्पन्न वाढताना कुठेतरी दिसत नाही आहे. एकीकडे उत्पादन खर्च प्रचंड आहे आणि उत्पन्न जर बघितलं तर अत्यंत कमी आहे. आपल्याला माहिती आहे की बाबा आणि आणि या या गोष्टीवरती जर आपण विचार केला तर कुठलाही शेतकरी बोलताना सुद्धा दिसत नाही आहे. आ आम्हीसुद्धा काहीतरी बोलतोय तर आम्हीसुद्धा एक <clears throat> लिमिटमध्ये बोलू शकतो. जास्त मोठ्या ह्याच्यामध्ये आपल्यालासुद्धा बोलायला कुठेतरी तोटा किंवा कुठे कुठेतरी आपल्याला बोलायला आपण धजावत नाही. कारण <clears throat> माहिती आहे, मोठं प्रचंड एका बलाढ्य शक्तीशी आपल्याला सामना करावा लागत असतो. त्याचबरोबर आपल्याला आपले <clears throat> पारिवारिकसुद्धा गोष्टी आपल्याला ध्यानात ठेवाव्या लागतात. आपल्या इतर गोष्टीसुद्धा ध्यानात गरजेच्या ठेवाव्या लागतात. म्हणजे एकंदरीत जर बघितलं <clears throat> तर या सगळ्या गोष्टी करत करत असताना आपले अधिकार, आपले हक्क, आपल्या पायाभूत सुविधा असतील, आपल्या इतर सर्व गोष्टी असतील, ह्यांना कुठेतरी विसरावं लागत आहे. एकंदरीत आपण बघितलं की ह्या सगळ्या गोष्टींमुळे शेतकरी हा जिथला तिथं आहे आणि शेतकऱ्यांना पायाभूत सुविधा तर म्हणजे चांगल्या गोष्टी, शेतकऱ्यांचे उत्पन्न तर वाढणं सोडा, तर शेतकऱ्यांना पायाभूत सुविधा ह्यासुद्धा या ठिकाणी भेटताना आपल्याला दिसत नाही आहे. शेतकरी बांधवांनो, तुमचेसुद्धा काही प्रश्न असतील, काही तुम्हाला बोलायचं वाटत असेल तर तुम्ही सुद्धा या ठिकाणी कमेंटच्या माध्यमातून शेतकऱ्यांसाठीच्या पायाभूत सुविधा ह्या ठिकाणी कशा असल्या पाहिजे, शेतकऱ्यांना कशा पद्धतीनं चांगल्या गोष्टी या ठिकाणी भेटल्या पाहिजे, हे सुद्धा आपल्याला या ठिकाणी पाहायचं आहे. आपण जर बघितलं की बाबा शेतकरी हा कशा पद्धतीनं आपल्याला एक पद्धत एक चांगल्या पद्धतीनं शेतकऱ्यांचं जीवन झालं पाहिजे, हे सुद्धा या ठिकाणी आपल्याला पाहायचं आहे. शेतकऱ्यांचं जीवन जे आहे हे अतिशय हलाखीचं झालेलं आहे. त्यांच्याप्रती बोलणारं कोणीही या ठिकाणी दिसत नाही आहे. शेतकऱ्यांना बर बऱ्याचशा पायाभूत सुविधा हव्या असतात, जसं की लाईट बिल असेल, रस रस्ते असतील, चांगल्या चांगल्या योग्य पद्धतीचे बी बियाणे असतील, चांगल्या पद्धतीचं इतर गोष्टी असतील. म्हणजे जशा प्रमाणात आपण जर बघितलं की इतर लोकांसाठी किंवा इतर गोष्टी जर आपण करायचं ठरवलं त्यासाठी जर चांगल्या गोष्टी भेटतात, पण आपण जर बघितलं की शेतकऱ्यांना शेतकऱ्या शेतीसाठी चांगल्या योग्य गोष्टी या ठिकाणी भेटताना आपल्याला दिसत नाही आहे. एकंदरीत जर बघितलं तर शेतकरी हा एक दुय्यम घटक मानून शेतकऱ्यांसाठी शेतकऱ्यांचं जीवन या ठिकाणी हलाखीचं बनवण्याचं काम दिवसेंदिवस वाढत चाललेलं आहे. शेतकरी हा किती मोठ्या प्रमाणात प्रचंड पिसलेला आहे हे सुद्धा या ठिकाणी आपल्याला पाहता येऊ शकतं. शेतकरी शेतात आणि काय चाललंय जगात ही व्हिडिओ सिरीजसुद्धा आपण या ठिकाणी बनवली होती. त्या व्हिडिओ सिरीजचा एक फायदा असा हो सांगता येईल किंवा या त्या व्हिडिओ सिरीजचा एक असा आपल्यासाठी आपण काय म्हणता येईल त्याला एक प्रचंड असा प्रतिसाद आपल्या या व्हिडिओ सिरीजला भेटला होता आणि त्याचाच एक उपभाग म्हणून आपण हे लाईव्ह सेशन्स करायचे चालू केलेलं आहे. शेतकऱ्यांना काही गोष्टी असतात ज्या माहिती नसतात, काही गोष्टी असतात ज्या समजत नाही आहे किंवा काही गोष्टींचा या ठिकाणी शेतकऱ्यांना बऱ्याचशा गोष्टी शेतकऱ्यांना समजत नाही आहे. पण शेतकरी कसा आहे, ह्या शेतकऱ्यांना अभ्यास करणं या ठिकाणी चालू आहे. शेतकऱ्यांचं अभ्यास करत असताना शेतकऱ्यांचं जीवन जे आहे कशा पद्धतीनं सुकर आणि समृद्ध होईल या ठिकाणी याचा विचार या ठिकाणी आपल्याला करायचा असतो. शेतकरी हा एकंदरीत जर बघितलं तर खूप हलाखीचं जीवन या ठिकाणी जगत असतो. शेतकऱ्यांना चांगल्या पद्धतीचे जीवन जगायला भेटायला पाहिजे. शेतकऱ्याने चांगल्या पद्धतीचे कपडे असतील, चांगल्या पद्धतीच्या गोष्टी असतील, ह्यासुद्धा शेतकऱ्यांसाठी असायला हव्यात. एकंदरीत जर बघितलं आपण तर शेतकरी हा खूप मोठ्या प्रमाणात या ठिकाणी हलाखीचं जीवन जगत असतो. शेती माती संस्कृती हे कशा पद्धतीनं काम करते हे पाहण्याचं काम या ठिकाणी आपण करत असतो आणि शेतकऱ्यांना चांगल्या पद्धतीची माहिती देण्याचं कामसुद्धा या ठिकाणी आपण करत असतो. शेतकऱ्याला योग्य पद्धतीची माहिती जर भेटली तर शेतकरी हा या सगळ्या गोष्टींतून लवकरात लवकर बाहेर येऊ शकतो आणि शेतकरी आपल्या हिताचे निर्णय या ठिकाणी घेऊ शकतो. असं ह्या सगळ्या गोष्टी आहेत. तुर्तास इतकंच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जवान, जय किसान.
तुम्हाला जर वाटत असेल तर आता आपल्याला काहीतरी चारच्या जवळपास आपले लाईव्ह व्ह्यूवर आहेत, त्यांना जर वाटत असेल की आपण चालू ठेवावं तर आपण चालू ठेवू आणि बंद करावं असं वाटत वाटत असेल तर कमेंटमध्ये तुम्ही बंदसुद्धा लिहू शकता. या ठिकाणी शेताची आपल्या नांगरटी करणे चालू आहे. हा इतका मोठा जो आहे हे चार एकरच्या जवळपास, चार पाच एकरच्या जवळपास जे आहे ती नांगरटी या ठिकाणी आपण सुरू केलेली आहे किंवा नांगरटी आपण केलेली आहे. आणखी तिकडचं समोरचं जे वावर आहे, शेत समोरचं शेत जे आहे ते सुद्धा त्याची नांगरटी बाकी आहे. सध्या इथपर्यंत पाच एकरचं आपण नांगरटी केलेली आहे. अशा पद्धतीनं सगळी नांगरटी आपल्याला करायची आहे. उन्हाचा जास्त तडाखा असल्यामुळे आपण लवकरात लवकर जे आहे ते नांगरटी बंद करू आणि लवकरात लवकर आता कुठेतरी सावलीमध्ये आणखी किंवा घरी कूलरखाली झोपण्याचा आनंद घेऊ. एकंदरीत जशा पद्धतीनं इतर लोकांना ऊन लागतं तसं शेतकऱ्यालासुद्धा ऊन हे लागत असतं आणि शेतकरीसुद्धा बिमार पडत असतो, आजारी पडत असतो. आपल्याला माहिती आहे शेतकरी हा सुद्धा एक माणूस आहे, शेतकऱ्यालासुद्धा जीवन आहे, त्यालासुद्धा सगळ्या इच्छा, आकांक्षा, महत्त्वाकांक्षा, त्याचबरोबर सामाजिक, आर्थिक, राजकीय, नैतिक सगळ्या भावभावना या ठिकाणी शेतकऱ्यांनासुद्धा आहेत. म्हणून शेतकऱ्यांनासुद्धा त्यांच्या त्यांचा स्वाभिमान जागृत राहील इतकं त्यांना प्रेम आणि आदर या ठिकाणी दिला गेला पाहिजे. इतके बोलतो, थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जवान, जय किसान.